जुना जालना येथील शास्त्री मोहल्ला भागामध्ये एका कार्यक्रमामध्ये डीजेच्या तालावर नाचत असताना धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये हत्यार आणि दगडाने हल्ला करण्यात आला. यामध्ये व्यंकटेश गायकवाड या तरुणाची हत्या करण्यात आली आहे, तर आशिष पवार हा जखमी असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी सांगितली आहे.
जुना जालना भागातील शास्त्री मोहल्ल्याच्या पाठीमागे एका हळदी समारंभात नाचण्यासाठी आलेल्या तरुणांच्या दोन गटामध्ये वाद झाला आणि या वादातून व्यंकटेश गायकवाड या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली असून त्याचाच नातेवाईक आशिष पवार हा जखमी झाला आहे. ही घटना रविवारी रात्री घडली असून अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी घटनास्थळ आणि रुग्णालयात भेट दिली. या भागात तणावाचे वातावरण असल्याने मोठा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून सात संशयितांना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली आहे. सध्या या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे.
अ, जालनामध्ये शास्त्री मोहल्लामध्ये दोन गटामध्ये थोडा वाद झाला होता. त्या वादावरून मारहाण वगैरे झाली आहे. त्या मारहाणमध्ये एक मुलगा व्यंकटेश गायकवाड म्हणून आहे, तो मयत झालेला आहे आणि अ, त्याचा एक नातेवाईक आहे, तो सुद्धा पण इंजर्ड आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. अ, हा घटनामध्ये आपण अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया स्टार्ट आहे. अ, सात संशयित आरोपी, आरोपी नाही म्हणू शकतो आपण, आत्तापर्यंत संशयित आहे, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. एकदा फॅक्ट समोर आला की आपण पुढील कारवाई करणार.
सर, घटनास्थळी खूप अस्ताव्यस्त आणि रिक्षाची तोडफोड झालेली आहे, दगडफेकसुद्धा झालेली आहे.
हां, तशी माहिती पण आहे, तो आपण सगळ्या तपासमध्ये घेऊ. जे काही सखोल इन्सिडेंट झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून तो आपण इन्व्हेस्टिगेशनच्या पार्टमध्ये तो.
आता सध्या शांतता आहे सर.
सध्या शांतता आहे, पोलीस फोर्स पण डिप्लॉईड आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे. काही त्याला कायदा व सुव्यवस्थेचा काही प्रश्न नाही आहे.
सर, अजून काय आरोपी त्यात सामील होऊ शकतात का?
होऊ शकते, ते आता एफ आय आर दाखल होण्याची प्रक्रिया चालू आहे, त्याच्यानंतर आपण अ, पूर्णपणे सांगू शकतो की किती आरोपी आहे याचे.
सर, सध्या किती आरोपी आहेत?
सध्या सात आरोपी ताब्यात आहे.